राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आहे. यापूर्वी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. 3-4 दिवसांनी भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस आहे. या नेत्यासोबत आज महायुतीच्या अनेक नेत्यांचेही वाढदिवस आहेत. अशा सर्व नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त परळी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष गोविंदराव देशमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ अवताडे यांच्या पुढाकाराने आज घाटनांदूर व परिसरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी 8 वाजता पूस येथील पद्मावती देवी मंदिर येथे पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर 9 वाजता गित्ता येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आले. त्यानंतर जवळगावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेतही अशाच पद्धतीने छत्रीचे वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर घाटनांदूर येथील सोमेश्वर मंदिर येथे पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर पाचपीर दर्गा येथेही चादर चढवण्यात आली. शेवटी घाटनांदूर येथील वसुंधरा महाविद्यालयातील परिसरात या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीच्या हस्ते विद्यालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सभागृहात सर्व कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी शपथ घेतल्यानंतर अनेक मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, तालुकाध्यक्ष राजाभाऊ अवताडे, विधानसभेचे अध्यक्ष गोविंदराव देशमुख, शिवाजीराव सिरसाट, भाजपाचे नेताजी देशमुख, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अजित देशमुख, गणेश देशमुख, राजवर्धन दौंड, सत्यजित सिरसाट, अजित गरड, महबूबभाई शेख, ज्ञानबा जाधव, दत्ताजी जाधव, घाटनांदूरचे सरपंच महेशप्पा गारठे, पाटोदांचे देशमुख, रणजित लोमटे, प्राचार्य दळवे, प्राध्यापक गंगणे सर, महिला आघाडीच्या तुपसागर मॅडम हजर होत्या. कार्यक्रमाचा समारोप घाटनांदूर येथील आश्रमात जाऊन महिलांना, पुरुषांना फळवाटप करून करण्यात आला. यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते हजर होते.
चार जणांचा वाढदिवस आहे, पण हा वाढदिवस साजरा करत असताना तुम्ही आमची, आम्ही तुमचे, तुम्ही आमचे वयोवृद्ध मार्गदर्शक आजोबा आणि आजी आहात, म्हणून आपले आशीर्वाद चांगल्या कामात निघत असताना ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावे म्हणून आपले आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आपल्या आश्रमात आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की या शासनानं आता लाडकी बहीण योजना असेल, संजय गांधी निराधार योजनेची पगार वाढवलेली आहे, सुशिक्षित बेकारांना स्टायपंड चालू केलेला आहे, तीर्थयात्रेसाठी फुकट योजना एक चालू केलेली आहे. अशा अनेक योजना, लोकहिताच्या योजना आपल्याला या शासनानं दिलेल्या आहेत. जे गेल्या वर्षीचे काही पैसे राहिले होते अतिवृष्टीचे, तेही आता या 2-3 दिवसात आपल्या खात्यावर पडणार आहेत. म्हणून हे काम करणारं तुमचं, वृद्धांचं, तरुणांचं, माता भगिनींचं सरकार आहे. म्हणून ह्या सरकारला पुन्हा संधी देण्यासाठी आणि या नवीन कार्यकर्त्यांना, आम्ही जी सगळे कार्यकर्ते मंडळी आले होते यांना तुमचे आशीर्वाद हवे आहेत आणि आम्ही हक्कानं आपल्या चरणी हे आपण मागत आहोत. याचं कारण असं आहे की तुमच्या आशीर्वादावर, कारण ज्येष्ठांच्या आशीर्वादावरच राजकारण समाजकारण चालत असतंय, म्हणून तुमचा सदैव आशीर्वाद अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सगळ्या नेत्यांच्या मागं असू द्यावा, धनंजय मुंडे साहेबाच्या मागं असू द्यावा, हीच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांची आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत, म्हणजे थांबायचं आता, आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत, असं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, राजेंद्र प्रसादांना ही प्रत सादर करत असताना ही जी भारताच्या संविधानाची शपथ घेतली, यावरच आपला देश अखंडपणे, अव्याहतपणे आज स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांना सुद्धा चालू आहे. म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण आभार व्यक्त करू आणि त्यांना मनपूर्वक आदरांजली व्यक्त करू.
कार्यक्रमात आहे. धनंजय गायके घ्या.
या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या
इकडे बघा मालक.
हा, ग्रुप फोटो घेऊ सर्व महासारखा. मॅडम या. हा, सगळ्यांनी इकडे बघा. हा, रेडी, स्माईल.